नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये मोवाडी गावामध्ये आलेलो आहे रेड डायमंड पेरूच्या बागेत. तुम्ही बघू शकता, आता त्यांनी बऱ्यापैकी हे नेटचं म्हणजे सावलीचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे आता ह्यावेळेस 12 ते 3 ऊन झाडावरही पडलं पाहिजे, नंतर सकाळीचं ऊन सावली झाडावरही आली पाहिजे. आता हे आपण डोळ्यांनी बघू शकतो, एकदम सुंदर असा प्लॉट आहे. आता रेड डायमंडची बऱ्यापैकी सगळीकडं तर या वेळेत सेटिंगचा काही विषय नसतो, पण आता बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता हे साईज हे आता सुरू होण्याला आलेलं आहे. तर आपण इथं कळमकर सरांकडे आलेलो आहे मोवाडीमध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता रेड डायमंडची कशी सेटिंग झालेली आहे. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
हे किती वर्षाचा रान झालं आहे रेड डायमंडचं सर?
आता एक 14 ते 15 महिन्याचा प्लॉट आहे.
14 ते 15 महिन्याचं.
हो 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 हो.
माल बिल तर भरपूर पकडला आहे, लोक तर रडताय, सेटिंग नाही काही नाही.
हो, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. नाही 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 नाही, आहे ना, चांगल्या प्रकारे साहेब.
आता नेटचं पण प्लॅनिंग केलं आहे.
नाही, नेटचं तुम्ही सुचवलं साहेब, त्याच्यामुळे नेटचं आम्ही नियोजन केलं. तर हे बघा, जे बॉईल व्हायचं तर तो प्रकार आता तो खूप व्हायला लागला होता, तर हे नेट टाकल्यामुळे ते फार कमी झालं.
आता किती दिवस झाले नेट टाकून सर?
एक 15 दिवस झालेले.
अरे वा, पण का फरक जाणवतो का सर नेट टाकणं?
हो. खूप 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 छान टेम्परेचर पण मेंटेन होतं.
आता हे बघा, एकदम रेड डायमंडचे फुल साईज वगैरे, म्हणजे एवढा आठवडाभरात चालू होऊन जाईल.
हो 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 हो, चांगल्या प्रकारे.
एकदम चांगलं आहे, काय दिसतंय आता.
हो
आणि रेट पण याला चांगले आहेत.
हो हो.
खूप सुंदर असा
टेम्परेचर मेंटेनसाठी खूप सुंदर याचे.
हे बघा, आता गवतला ते तणनाशक वगैरे पण नाही मारलेलं आहे.
हो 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 हो
गवत पण सरांनी तसंच आता या म्हणजे हे गवत पण बऱ्यापैकी हीट कमी करायचं काम करतं.
हो हो, तेच का टेम्परेचर मेंटेनसाठी.
आणि फ्लडिंग पण करताना किती दिवसातून होते सर फ्लडिंगचं कामकाज?
हो, फ्लडिंग पण चालू. एक 15 ते 20 दिवसाने फ्लडिंग चालू आहे.
हो ना.
हो हो हो.
बाकी कसं वाटतं सर पेरूमध्ये? आता तुम्ही पेरूमध्ये तुमच्याकडे बऱ्यापैकी 2-3 व्हरायटी आहेत ना सर?
छान आहे, छान आहे. हो, आहे ना, आहे ना. रेड डायमंड पण आहे,
मग चांगले तर कुठं चांगल्याचा कुठं अनुभव आला सर तुम्हाला?
तैवान पिंक आहे. नाही नाही, तैवान पिंकच बेटर सगळ्या.
बेटर आहे ना?
हो, उत्पन्न चांगलं, 12 महिने चालू शकतो.
12ही महिने खर्चालाही एवढं हे गळ बीळ याला म्हणजे
नाही नाही, बाकी प्रॉब्लेम काहीच नाही त्याच्यामध्ये, कसलाच इश्यू नाही.
मार्केटिंगचं आता याला रेड डायमंडला बऱ्यापैकी तुम्हाला मार्केटिंगचं हे असेल ना सर?
हो हो हो, नाही, मार्केटिंगला सोपं सगळे तैवान पिंकच मग.
मार्केट तैवान पिंकच आहे ना?
हो हो हो. नाही, याची आता सुरुवात आहे रेड डायमंड मध्ये, पण बघू आता नवीन नवीन मार्केट, अजून आपण पण त्याच्यात नवीनच आहे.
बाकी ठीक आहे. कसं रिप्लाय येत आहे? हां, ओके, ठीक आहे सर, thank you, धन्यवाद.
हो हो हो. चालेल चालेल चालेल.